नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चार मधून जितेंद्र भाऊसाहेब कुऱ्हे यांची उमेदवारी. नेवासा नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक चार मधील ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद आणि तरुण सहकाऱ्यांच्या सक्रिय सहकार्याच्या बळावर जितेंद्र भाऊसाहेब कुऱ्हे यांनी नेवासा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कुऱ्हे यांनी गेल्या कार्यकाळात प्रभागामध्ये जास्तीत जास्त निधी आणून परिसराचा विकास साधण्यासाठी प्रयत्नशील भूमिका बजावली. रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा यासह मूलभूत सोयीसुविधांच्या उभारणीकडे त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले होते. जितेंद्र कुऱ्हे म्हणाले, यापुढेही प्रभाग क्रमांक चारच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाधिक निधी आणण्याचा प्रयत्न सुरू ठेवणार आहे. नागरिकांचे आशीर्वाद आणि सहकार्य मिळत राहील अशी मनापासून अपेक्षा आहे. कुऱ्हे यांनी प्रभागातील सर्व नागरिकांचे आभार मानत आगामी निवडणुकीत पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.